संक्रांतीसाठी जर तुम्ही वाणाच्या शोधात असाल तर आज मी आली आहे तुळशीबागेतील Vaibhavlaxmi market येथे. चला तर बघूया त्यांच्याकडे कुठलं सामान आलेलं आहे. हे बघू शकता तुम्ही, इथे किती सुंदर आलेलं आहे. हे बघा, हे देखील तुम्ही संक्रांतीमध्ये वाणासाठी देऊ शकता. ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता ही छोटी साईज आहे, ही मोठी, ह्याच्यापेक्षा मोठी हा आहे. किती सुंदर आहे. हे बघा, हे तुम्ही संक्रांतीला वाणामध्ये देऊ शकता. ह्याच्यामध्ये तेल आणि अजून काही जर ठेवायचं असेल तर तुम्ही याच्यामध्ये ठेवू शकता. हे बघा तुम्ही, हे बघू शकता तुम्ही किती सुंदर डब्बा आलेला आहे. हे तुम्ही साखर आणि पत्तीसाठी वापरू शकता. ह्याच्यामध्ये जर बघितलं तुम्ही तर छोटी, मोठी आणि बऱ्याच साईज आलेल्या आहेत. हे बघा तुम्ही, हे बघा किती सुंदर डिझाईन्स आणि वर्क केलेलं आहे याच्यामध्ये. हे देखील आहे, ह्याच्यामध्ये पोळी डब्बा छोट्या साईजमध्ये दिलेला आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही बऱ्याच साईज बघू शकता. हा बघा किती सुंदर आहे, हे बघू शकता तुम्ही. हा डब्बा बघू शकता तुम्ही, मस्त. ह्याची क्वालिटी आणि क्वांटिटी दोन्ही पण खूप छान आहे. त्याच्यानंतर तुम्ही हे बघू शकता, किचनमध्ये तुम्ही जर खूप चांगली भेटवस्तू द्यायची असेल तर तुम्ही ह्या मसाले डब्याचा वापर करू शकता. ह्याच्यामध्ये बघा तुम्ही एवढ्या साऱ्या छोट्या छोट्या वाट्या येतील.
डझन.
ओके, हे बघू शकता तुम्ही हळदी कुंकवासाठी करंड आहे.
करंडे कमीत कमी बजेटमध्ये 10 रुपयापासून वस्तू अगदी 50 रुपयापर्यंत आहे.
ओके, हे ओके ओके, ह्याची काय प्राइस आहे पूर्ण जर घेतलं तर?
हे आता 130 रुपये डझन
130 रुपये डझनमध्ये तुम्ही हे घेऊ शकता. बघा खूप सुंदर आहे हे, हळदी कुंकवासाठी तुम्ही संक्रांतीला वाण म्हणून देऊ शकता
आणि कमीत कमी बजेट
आणि खूप कमी प्राइस आहे याची. खूप सुंदर असं दिसतंय हे बघा.
खूप आहे
याच्यामध्ये तुम्ही ही व्हरायटीज बघू शकता, डिझाईन वेगळी, किती सुंदर दिसते बघा हे. हे बघू शकता तुम्ही.
आहे. तर तुम्ही सोप वगैरे ठेवू शकता.
हे कसे? ओके
संक्रांतीलाच वाण देण्यासाठी सोप, बडीशोप सगळंच, म्हणजे काय तुम्हाला.
ओके ओके, हे पण बघा किती सुंदर आहे संक्रांतीला वाण देण्यासाठी. ह्याच्यामध्ये तुम्ही बडीशोप किंवा हळदी कुंकू पण ठेवू शकता. फक्त याची प्राइस आहे 70 रुपये. हे काढून मिळेल काय?
हां, याच्यात भरपूर डिस्प्ले हे सांगतील.
वाव, खूप सुंदर असं कलेक्शन आलेलं आहे यांच्याकडे. हे बघू शकता तुम्ही, हळदी आणि कुंकू ठेवण्यासाठी चांदीच्या कलरमध्ये आलेलं आहे हे प्रिंट करून. ह्याची काय प्राइस आहे?
याच्यामध्ये
150ला एक पीस.
200 रुपयाचा एक पीस आहे.
ओके ओके,
नगाचं कमी करून 150.
चालेल. खूप सुंदर आहे बघा.
त्याच्यामध्ये 1 2 3 डिझाईन आहेत त्याच्यात. त्याच्यामध्ये हा एक आहे, प्लस हा एक आहे. हे 3 डिझाईन येतात त्याच्यामध्ये.
ओके ओके, हे बघू शकता तुम्ही, त्याच्यामध्येच डिझाईन वेगळी आहे.
3 डिझाईन्स आहेत त्याच्यामध्ये.
ओके, 3 प्रकारच्या डिझाईन्स आहे याच्यामध्ये. हळदी आणि कुंकवाचं उरवटा. हे दिवे लावण्यासाठी ना, दिवे.
हा दिवे येते.
ओके
हे 60 रुपये एक पीस आहे.
ओके
हा तुम्हाला 50 पण म्हणजे 600 रुपये डझन बसेल.
ओके, हे बघू शकता तुम्ही, दिवे आहेत. 600 रुपये डझन तुम्हाला याची प्राइस मिळेल. खूप सुंदर आहे बघा. ओके, त्याच्यानंतर तुम्ही हे बघू शकता, खूप सुंदर.
हळदी कुंकवाचं 240 रुपये डझन आहे.
ओके ओके ओके, हे बघा तुम्ही, हळदी आणि कुंकवासाठी खूप असं स्पेशल खास गिफ्ट तुम्ही देऊ शकता किंवा हळदी कुंकवामध्ये महिलांना तुम्ही संक्रांतीला देऊ शकता.
हळदी कुंकू
याची प्राइस
240ला आहे.
240 रुपये डझन आहे याची प्राइस.
240, 130 हे एक आहे.
ओके, त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता हे 230 रुपये डझन,
हा एक आहे. हे 200 रुपयाला एक पीस आहे. हे दे आपले हा बसेल तुम्हाला 120 रुपये
200 रुपये डझन.
हे 280 रुपये डझन.
एक डझन आहे.
Okay
एक ना एक
ना तुम्ही वाण देण्यासोबतच जे लागतात ना वाणासोबत हळदी कुंकवाचं, ते या सगळ्या याच्यामध्ये हे आहे, डिझाईन आहे,
हे मेटल आहे, तांब्यावर कोटिंग केलेलं असतं.
okay okay
हे 12 महिने मिळतं आपल्याकडे,
पॅटर्न्स आहेत. म्हणजे तुम्ही कुठल्याही याच्यामध्ये देऊ शकता. 1 2 3 4 5 5
okay,
हा तेच आहेत सगळे, तेच तेच प्रकार.
6.
हे बघा, हळदी
ऑप्शन
हे जास्त 120, 100 हे तुम्हाला
कुंकवासाठीच तुम्ही वाणामध्ये हे सुद्धा देऊ शकता.
100 प्रमाणे बसेल.
हे किती रुपये डझन म्हण?
वाणासोबत हे.
ते 50 रुपयाला आहे.
50 रुपये डझन. ओके, हे बघा, हळदी कुंकवासाठी तुम्ही विड्यामध्ये किंवा पानासाठी हे देऊ शकता. हे बघा किती सुंदर कलेक्शन आले.
ते गेले तिकडे बाहेर.
पॅकिंग पण बघू शकता तुम्ही, किती छान पॅकिंग केलेली आहे याची. मेहंदीच्या कोनमध्ये तुम्ही बघू शकता, हे हळदी आणि कुंकू याच्यामध्ये दिलेलं आहे. आणि अजून त्याच्यामध्येच हे बघा तुम्ही, किती सुंदर वाटते लूजमध्ये. 50 रुपये डझन. बघा किती कमी प्राइस आहे याची, फक्त 50 रुपये डझन. खूप छान कलेक्शन्स आले यांच्याकडे.
झाले.
50 रुपयाची.
ओके, हे बघा तुम्ही, हळदी कुंकवासाठी किती सुंदर वाटते हा, खूप भारी आहे. फक्त आणि फक्त 50 रुपये किंमत आहे याची. याच्यामध्येच तुम्ही बघू शकता डिझाईन्स, ही डिझाईन्स आहे.
हे बघा, हे 3 हळदी कुंकवासाठी दिलेलं आहे याच्यामध्ये. ह्या प्लेट पण तुम्ही बघू शकता छोट्या छोट्या, ह्या पण किती सुंदर आहेत. याची प्राइस आहे फक्त 100 रुपये.
100 रुपयाला आहे.
ओके
120 रुपये प्राईज आहे, 100 रुपयाने बसतो आहे.
ओके, हे बघू शकता तुम्ही किती सुंदर भांडं आहे. फक्त 100 रुपये प्राइस आहे याची. आणि ह्या प्लेट बघा तुम्ही, फक्त 80 रुपये किंमत आहे. डझननी घेतली तर तुम्हाला 80 रुपये किंमत पडेल याची. हे बघा तुम्ही हळदी कुंकवासाठी किती सुंदर आले यांच्याकडे कलेक्शन्स.
तिकडे प्राइस सांगा, तिकडे त्या फिक्स करतील.
बोला.
याची काय प्राइस आहे?
याची आहे 130 रुपये डझनाचंच पॅकच.
130.
ओके, 130 रुपये डझन तुम्हाला हे हळदी कुंकाचे वरवंटे मिळून जातील.
हां, आणि तो एक आहे बघा, 2-3 प्रकार आहे त्याच्यामध्ये.
ओके, हे बघू शकता तुम्ही,
हे इथंच
हां, हे बघा, हे 280ला आहे.
ह्याच्यामध्ये बरेच प्रकार आहेत. दाखव.
240, 280, हे 240.
बर, हे बघा तुम्ही किती छान दिसते हे. हे पण तुम्ही संक्रांतीला वाणामध्ये देऊ शकता.
वाणामध्ये देऊ शकता किंवा किरकोळ वगैरे ते आहे 200चं, पण परंतु क्वांटिटी जर असेल तर 150 रुपयाला एक नग, एका नगाची.
ओके ओके ओके, 150 रुपयाला एक नग पडेल तुम्हाला हा. ह्या वाट्या तुम्ही इथे बघू शकता, खूप छान अशा वाट्या आहेत ह्या. ह्याची काय एक प्राइस आहे?
200 रुपये.
200 रुपयाला एक वाटी मिळून जाईल तुम्हाला इथे.
प्लेट्स पण आहेत.
ओके, ही प्लेट्स बघा तुम्ही किती सुंदर आहे. ही तुम्ही संक्रांतीला वाणामध्ये देऊ शकता. खूप छान अशी डिझाईन आहे मोराची ह्याच्यावर, आणि ते हळदी कुंकासाठी तुम्ही ठेवू शकता ह्याच्यात.
हे 65 रुपये.
हे बघा किती सुंदर ताट आलेलं आहे यांच्याकडे. खूप छान अशी याच्यावर डिझाईन केलेली आहे. 2 हळदी आणि कुंकाला 2 उरवंडे इथे ठेवलेले आहेत आणि याची प्राइस आहे फक्त 140 रुपये.
हे डझनचे प्रमाण,
ओके, 50 रुपये.
डझनचे प्रमाणात येते.
ओके
50ला एक डझनच्या हिशोबाने.
ओके, हे पण बघू शकता तुम्ही, 50 रुपयाला एक नग आहे याच्यामध्ये. स्टीलचे डब्बे आले आहेत त्यांच्याकडे, खूप छान असे याची आहे प्राइस.
130 नको.
हे बघा, ह्याच्यामध्येच ही छोटी साईज तुम्ही बघू शकता ह्या डब्यामध्ये. हे बघा, तुम्ही साखर वगैरे ठेवण्यासाठी घेऊ शकता. ह्या प्लेट्स तुम्ही बघू शकता, खूप अशी सुंदर प्लेट आहे, डिझाईन्स वगैरे, आणि ह्याची प्राइस आहे फक्त 40 रुपये. तुम्ही हे सुद्धा देऊ शकता वाणामध्ये संक्रांतीच्या. हे बघा, वाट्या आलेल्या आहेत त्यांच्याकडे, खूप सुंदर अशा वाट्या आहेत. क्वालिटी पण खूप सुंदर आहे आणि खूप छान आहे त्या वाट्या, वजनाला जड आहेत.
हे बघा किती छान आहे, फक्त 150 रुपये प्राइस आहे याची. हे पण तुम्ही वाणाला देऊ शकता. इथे बघू शकता तुम्ही खूप सारं कलेक्शन्स आलेलं आहे यांच्याकडे. ही प्लेट्स बघा तुम्ही, ही सुद्धा तुम्ही वाणाला हळदी कुंकवामध्ये देऊ शकता. याची प्राइस आहे फक्त 30 रुपये. वाटीमध्ये तुम्ही वेगळी डिझाईन्स आणि वेगळी वाटी बघू शकता, किती सुंदर वाटी दिसते ही बघा. याची किंमत आहे फक्त 30 रुपये. हे बघा प्लेट्स, किती सुंदर प्लेट्स आहे ही. ही पण तुम्ही वाणाला हळदी कुंकवामध्ये देऊ शकता. हे बघा ह्याची प्राइस आहे फक्त 100 रुपये, डझनाने तुम्हाला कमी पडून जाईल. हे बघा किती सुंदर कलेक्शन्स आले यांच्याकडे. हे तुम्ही वाणाला देऊ शकता. ह्या छोट्या छोट्या वाट्या पण तुम्ही वाणामध्ये देऊ शकता. ह्या फक्त 20 रुपयाला एक आहे याची किंमत. हे बघा, हे बघू शकता तुम्ही. ह्या प्लेट्स बघा किती सुंदर आहेत, फक्त 90 रुपयाला ही प्लेट आहे तुम्हाला. हे बघा तुम्ही वाणामध्ये हे चमचे तुम्हाला देऊ शकता, खूप सुंदर आणि नाजूक असे आहेत हे. 50 रुपयाला अर्धा डझन चमचे तुम्हाला इथे मिळून जातील, खूप सुंदर. ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता ह्या व्हरायटीज आहे, याच्यामध्ये तुम्ही बघू शकता साईज आणि डिझाईन्स वेगवेगळी आहे. हे बघा, आणि याची प्राईस पण खूप कमी आहे. तुम्ही संक्रांतीला हे सुद्धा हळदी कुंकवामध्ये देऊ शकता. हे बघा किती सुंदर आहे, 25 रुपये फक्त प्राईस आहे याची, अर्धा डझन. हे बघा हलव्याचे दागिने, तुम्ही जर हलव्याच्या दागिन्याच्या शोधात असाल तर यांच्याकडे खूप सुंदर असे डिझाईन्समध्ये तुम्हाला हे दागिने मिळून जातील आणि प्राईस पण खूप कमी आहे यांच्याकडे, फक्त 200 रुपयाला तुम्हाला हे मिळून जाईल. हे बघा किती सुंदर कलेक्शन्स आहे. हे बघा तुम्ही चहासाठी चाळण्या जर बघत असाल तुम्ही तर बघा यांच्याकडे किती कलेक्शन्स आलेलं आहे, साईज पण बघू शकता तुम्ही. हे बघा अगरबत्तीसाठी तुम्ही बघू शकता फक्त 180 रुपये डझन.
असे चौघा मागे आहेत बघा, डझनाचे रेट आहेत.
हे बघा खिसणी खूप सुंदर आणि नाजूक अशा प्रकारची आहे ही. फक्त याची प्राइस आहे 150 रुपये डझनने जर घेतली तुम्ही तर 150 रुपये डझन तुम्हाला मिळून जाईल. हे बघा खूप सुंदर छोट्या साईजमध्ये चौरंग जर तुम्ही बघत असाल तर यांच्याकडे बघा किती सुंदर चौरंग आहे. याची काय प्राइस म्हणाले तुम्ही?
35 रुपयाला एक,
35 रुपयाला एक आणि डझनने जर घेतली तर 350 रुपये. ओके, आणि ह्याच्यामध्येच ही साईज बघू शकता तुम्ही.
50 रुपयाला एक, 450 रुपयाला दोन.
ओके, 50 रुपयाला एक नग आहे आणि 450 रुपये डझन. ओके, आणि तुम्ही बघू शकता पॅकिंग पण आहे यांच्याकडे, खूप सुंदर अशा पॅकिंगमध्ये तुम्हाला हे चौरंग मिळून जातील.
200 रुपये डझन.
ओके, हे बघा किती सुंदर सिल्वर प्लेटमध्ये तुम्हाला आहे, हे बघू शकता तुम्ही. ह्याच्यामध्येच ही डिझाईन आहे किती सुंदर. हे बघा सिल्वरमध्ये ट्रे तुम्हाला मिळेल. ह्याची काय प्राइस म्हणाले तुम्ही?
50 रुपयाला एक, ते 20 रुपयाला एक, 30 रुपयाला एक.
ओके, 50 रुपयाला फक्त हे तुम्हाला ट्रे मिळून जाईल सिल्वरचा. आणि ह्याची प्राइस आहे 20 आणि हे तुम्हाला 30 रुपयाला मिळेल. संक्रांतीचं जरी नसेल तरी सुद्धा तुम्ही ह्याच्यामध्ये गरम चपाती किंवा भाकरी ठेवू शकता, त्याच्यासाठी हा ट्रे आहे खूप सुंदर. ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर्स मिळून जातील. ह्याची प्राइस जर बघितली तर 20 रुपयाला एक डझनाने तुम्हाला इथे मिळून जाईल. चालेल, खूप सुंदर आहे अशी. हे बघा ह्याच्यामध्येच ही एक डिझाईन आहे, फक्त 20 रुपयाला तुम्हाला मिळून जाईल संक्रांतीमध्ये. ओके, 40 रुपयाला एक संक्रांतीमध्ये वाणासाठी तुम्ही याचा उपयोग करू शकता. हे बघा कटोरी खूप सुंदर अशी आहे. याची प्राइस किती आहे? 30. 15 रुपयाला एक तुम्हाला इथे मिळून जाईल.